न्युज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्युज मराठी यूट्यूब चॅनल.
नमस्कार मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या भावांनो, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना 2024 सुरू झालेली आहे. पहा कोण पात्र आहेत या योजनेसाठी. याच्यामध्ये तुम्ही जर 12वी पास झाला असाल तर तुम्हाला प्रति महिन्याला 6000 रुपये दिले जाणार आहेत. ITI pass झालेल्या असाल तर 8000 रुपये दिले जाणार आहेत. त्याचबरोबर पदवीधर झालेले असाल तर दर महिन्याला 10,000 रुपये दिले जाणार आहेत, असे यामध्ये सांगण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री लाडका भाऊ या योजनेला सुरुवात झालेली असून त्याच्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतर्फे सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याबद्दलचे आपण सविस्तर माहिती यामध्ये पाहणार आहोत. तर इथे शासन निर्णय काय असणार आहे त्याबद्दलचे देखील माहिती आपण जाणून घेऊया. सविस्तरपणे काय असणार आहे त्याबद्दलची माहिती सविस्तर जाणूया. लाडके भाऊ आहेत त्या लाडक्या भावांसाठी सरकारने मानवी विकास अंतर्गत आयोजित ज्ञान व कौशल्य विकास हा जो प्रकल्प आहे त्याच्या अंतर्गत 500 औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत त्यांनी हा दर्जा दिलेला आहे. हा दर्जा जो असणार आहे त्याला मॉडेल ITI जगातील कौशल्याचे केंद्र आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र शासन आहे, त्यांनी कौशल्य आणि रोजगार त्यासोबतच उद्योजकता याच्यामध्ये त्यांनी पारंपरिकरित्या व नवनवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून खेळ एक प्रशिक्षण ठेवलेले आहे. याच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री जे आहेत व युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजना ज्या आहेत त्या सर्वत्र राबवल्या जाणार आहेत असे सांगण्यात आलेले आहे. त्याचसोबत जे उपक्रमामध्ये तयार केलेल्या काही गोष्टी असणार आहेत ते अधिकृत संकेतस्थळावरती पाहावयास मिळणार आहे. अधिकृत वेबसाईट याच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आहेत त्यांना देण्यात येणार आहे असे सांगण्यात आलेले आहे. यामध्ये उमेदवारांची किमान पात्रता 18, जास्तीत जास्त 35 वय वर्ष असणे गरजेचे असणार आहे. उमेदवार महाराष्ट्रातील रहिवासी असणे गरजेचे आहे. आधार कार्ड नोंदणी केलेले असणे गरजेचे आहे. त्याचसोबत बँक खाते संलग्न असणे गरजेचे असणार आहे. कौशल्य रोजगार उद्योजकता यांच्यावरती त्यांनी नोंदणी केलेली असणे गरजेचे आहे.